सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यासाठी संपूर्ण पोलीस अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मी व्यक्त करते. संपूर्ण संत तुकाराम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून धन्यवाद.
मला यानंतर
सांगायचं झालं तर यापूर्वीच्या कार्यशाळा झालेल्या आहेत, त्या कार्यशाळेमध्ये पण आम्हाला संत तुकाराम महाविद्यालयाच्या वतीने जे काही सेशन आयोजित करण्यात आले होते, त्या सेशनमध्ये खरंच खूप चांगली माहिती देण्यात आलेली आहे.
पाच जिम्मेदारी आलेली आहे. आपल्याला निश्चितच लातूर येथे सेशन होते. पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर अंतर्गत पोलीस स्टेशन उदगीर शहर व संत तुकाराम विधी महाविद्यालय उदगीर यांच्या संयुक्त विद्यमानाने नवीन कायदेविषयक कार्यशाळा
त्यामुळं मी निश्चितच सांगतो की आज जे काही सेशन झाली, जे काही कार्यशाळा झालेली आहे, त्या कार्यशाळेमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांगायचं तर यापूर्वी माहिती देण्यात आली.
या ठिकाणी ही असावी.
ज्यावेळेस ही कार्यशाळा घेण्याचं कारण असं आहे की
आजची नवीन कायदे लागू होणार होते 1 जुलै 2024ला.
काहीतरी म्हणतात.
तर त्याच्यापूर्वी पोलीस स्टेशनच्या स्तरावर आणि
कोर्टामध्ये आमच्याकडे एक प्रथा आहे बाबा, जर समजा एका मॅटरमध्ये सर एक 5-7 आरोपी असतील आणि माझा नंबर जर शेवटचा असेल तर अर्लियर वकिलांनी जे काही आर्ग्युमेंट केलेली असेल तर आम्ही ते अडॉप्ट करतो, कारण रिपिटेशनमध्ये काही मजा नाही.
संत तुकाराम विधी महाविद्यालय आमच्या दोन्ही डिव्हिजनच्या अंतर्गत हे प्रशिक्षण यापूर्वी पण झालेलं आहे आणि आज पण झालेलं आहे.
तर माझ्या आधीचे जे वक्ते होते त्यांनी जे जे सांगितलेलं आहे मी ते सगळं अडॉप्ट.
आज प्रेझेंटेशन करता येईल, नवीन कायद्याप्रमाणे जेवढा काही चांगला तपास करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केला. परंतु तेव्हापासून ते आतापर्यंत नंतर मग बऱ्याच ठिकाणी आपल्या भारत सरकारच्या वतीनं असेल किंवा मग गृहमंत्रालयाच्या वतीनं असेल ती माहिती मागवण्यात आली की बाबा पोलिसांना असेल किंवा जे काही याच्या संदर्भात आपले सर्व वकील बंधू आहेत किंवा जे कोणी याच्या संदर्भात काम करते त्यांना काही अडचणी येतात का, आणि या अडचणी येतात तर मग याच्या अनुषंगाने पुन्हा एकदा कार्यशाळा घ्या असे काही आदेश प्राप्त झाले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आजची ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. आजच्या या कार्यशाळेमध्ये निश्चितच आपल्या मार्फत आम्हाला यापूर्वी जे काही प्रशिक्षण दिलं होतं त्याच्यापेक्षाही चांगलं प्रशिक्षण देण्यात आलेलं असावं असं मी गृहीत धरतो. आपण या प्रशिक्षणासाठी आम्हाला वेळ दिला आणि हे प्रशिक्षण आयोजित करून आम्हाला जे काही यापूर्वी दिलेल्या प्रशिक्षणामध्ये राहिलेल्या उणीवा आणि नवीन माहिती जी दिली त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीनं संत तुकाराम विधी महाविद्यालय यांच्या सर्व स्टाफचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ॲडव्होकेट जागीरदार सर आणि इतर ज्यांनी कोणी प्रशिक्षण दिलं असेल त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सरांच्या वतीने सदरचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. Thank you, धन्यवाद.
बद्दल असं, कारण की नवीन विद्यार्थी एवढं म्हणजे माहिती नसणार की कोणी नसणार आहे. ठीक आहे, थोडंफार तर थोडंफार काही ना काहीतरी माहिती आहे. तरी पण जेवढं काही अजून जर तुम्हाला काही माहिती नसेल तर ते विचारा नंतर, मी त्याच्याबद्दल काही माहिती असेल माझ्याकडून तर ते तुम्हाला सांगेल. ठीक आहे. तर हे सर्वप्रथम ही आमची PSO room असते, हे माहिती आहे आपल्याला सर्वांना. ठीक आहे. तर PSO म्हणजे पोलीस ठाणे अंमलदार कक्ष. या ठिकाणी ज्यावेळेस आपली कोणाची पण काही एखादी तक्रार असेल, बरोबर, तर आपल्याला तक्रार द्यायची असेल तर 24 तास आमचा एक ठाणे अंमलदार या ठिकाणी बसलेला असतो. म्हणजे ॲक्च्युली ठाणे अंमलदार म्हणून कोण असतो नेमणुकीला माहिती आहे आपल्याला कोण असतात? म्हणजे आमचे जे इन्चार्ज असतात ना, त्यांनाच PSO म्हणजे SHO म्हणून नेमणूक केलेली असते. ठीक आहे, स्टेशन हाऊस ऑफिसर. तर स्टेशन हाऊस ऑफिसर 24 तास तर अवेलेबल राहू शकत नाहीत ना, बरोबर आहे. त्यांनी पण माणूस आहेत, त्यांना त्याच्यासाठी त्यांना मदतनीस म्हणून त्यांनी त्यांच्या आधिपत्याखालील एक जमादार असलेले म्हणजे हेड कॉन्स्टेबल असलेला व्यक्ती आणि त्यांच्यासोबत एक ऑफिसर म्हणतो त्याला, बरोबर आहे. ते SHOची रूम आहे. आपण आता जनरली जर कुठं गेलो ना तर तुम्हाला <coughs> PI वगैरे असं भाषा बोलत नाही. ठीक आहे. जर कुठला जर फोन आला तुम्हाला, समजा दिल्लीवरून फोन आला किंवा आपण समजा गुजरातला फोन केला किंवा आंध्र प्रदेशमध्ये फोन केला किंवा तिकडून जर फोन आला तर तुमचा SHO कोण आहे ते विचारतात, स्टेशन हाऊस ऑफिसर असं विचारतात. म्हणजे जो कोणी इन्चार्ज असतो का, मग ते कुठल्या बी पदावर असू द्या. मग प्रत्येक ठिकाणी आता कसं आहे, आपल्या इथले बऱ्याच पोलीस स्टेशनला SHO म्हणून PIची नेमणूक आहे. तालुकाचे पोलीस स्टेशन असतात ना, त्या पोलीस स्टेशनला PI म्हणून SHO आहे. काही पोलीस स्टेशनला आता वाढवणा पोलीस स्टेशन गेले तुम्ही, इकडे देवणीला गेले किंवा दुसरे काही छोटे पोलीस स्टेशन असतील, ते C police station म्हणतो आपण, अ ब क अशी वर्गवारी केलेली असते. अ आणि ब ला सहसा PI असतात आणि C police station म्हणजे जे छोटं पोलीस स्टेशन असते, तर त्या पोलीस स्टेशनला आपल्या इकडं APIची पोस्टिंग आहे, तरी त्यांना पण SHO म्हणतात. SHO म्हणजे जे कोणी इन्चार्ज ऑफिसर असतो का त्यांना म्हणतात. आणि हीच जर आपण इथून इकडं दक्षिणमध्ये जर गेलो, दक्षिण भारतामध्ये, ठीक आहे, केरळमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी जाऊ, तर तिथे SHO म्हणून छोटे छोटे पोलीस स्टेशन आहे, तर तिथे PSI म्हणून SHOची नेमणूक केलेली असते. आणि त्याच्यानंतर एक तीन चार पोलीस स्टेशनचं जसं आपलं डिव्हिजन आहे ना, तर आमच्यावरी इथं SDP office आहे, म्हणजे DYSP साहेबाचं ऑफिस आहे. तर तिथं कसं DYSP office जे आहे का, त्याच्यानंतरची प्रोसिजर थर्ड स्टेप आहे, तिथं आपल्या इथं दुसरी स्टेप आहे, म्हणजे पोलीस स्टेशन, DYSP आणि SP. तर तिथं कसं आहे, पोलीस स्टेशन, CPI आणि DYSP असं तीन सिस्टीम आणि नंतर